Ambernath एमआयडीसीतील काल रात्री झालेल्या अग्नितांडवात रसिनो फार्मा ही कंपनी संपूर्णपणे बेचिराख झाली आहे. ही आग इतकी मोठी होती की पहाटे साडेपाच वाजेपर्यंत आग विझवण्याचं काम अग्निशमन दलाकडून सुरू होतं. रसिनो फार्मा कंपनीला आग लागल्यानंतर मोठे स्फोट व्हायला सुरुवात झाली. कंपनीतील प्लांटमध्ये सर्वात आधी स्फोट झाल्याची माहिती गंभीर जखमी अवस्थेतील प्लांट ऑपरेटरनं दिली होती. यानंतर कंपनीच्या आवारात साठवलेल्या केमिकलच्या ड्रमचा एका मागोमाग एक स्फोट होऊ लागल्यानं ही आग अधिकच भडकत गेली. या आगीमुळे फक्त रसिनो कंपनीच नव्हे तर आसपासच्या तीन कंपन्यांचंही नुकसान झालंय. तर कंपनीच्या बाहेरच्या परिसरातही आगीची मोठी झळ बसलीय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.